आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्यालय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी मराठा समाजाचा एक कार्यकर्ता आहे मी आज इथे एक खासदार किंवा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलेलो नाही मी मराठा समाजाचा माणूस आहे अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दिली आहे म्हणून सरांगे पाटील यांनी आझाद मैदानात पुकारलेल्या आंदोलनात ते सहभागी झालेत सगळ्याला मी प्रथमचा आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सरकार काय करत काय नाही करतय किंवा त्याच्यामध्ये सिरियस आहे नाही आहे हे सगळं आपल्याला जाणीव आहे पण मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करू इच्छितो की मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये बेजार आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची मागणी जी काय आहे ते जरांगे पाटील तर मागतायत आणि माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की लवकरात लवकर ही मागणी पूर्ण केली पाहिजे अन्यथा ही परिस्थिती गणपतीच्या टायमाला अशी परिस्थिती उद्भवू नये आणि मराठ्यांचा अर्थ पाहू नये असं मी आपल्या माध्यमातून विनंती करून खरं पण आपल्याला सगळ्याला माहितीच होतं की एकोणतीस तारखेला जराके पडली तर येणार आहेत मराठे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडे मुंबईला येणार आहेत तो याची परिस्थितीची जाण अगोदर ठेवून केलं पाहिजे होतं असं माझं मत आहे पण आता पण काही परिस्थिती गेलेली नाहीये लवकरात लवकर सरकारी निर्णय घ्यावा इथे येऊन धनंजय पटलाशी संपर्क साधावा आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या बसमुख्यमंत्री अपेक्षित काय आहे बा मी तुम्हाला अजून एकदा सांगतो की जरांगेपणी जे मागताय ते जायज मागतायत ना काही मागत नाहीयेत सरकारच्या मनात असेल तर नक्की शंभर टक्के हे सगळ्या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत आणि त्यांनी केल्या पाहिजे नाही आम्ही पण तेवढं अभ्यास करूनच इथं बसले असतील ना आम्ही पण दुनियाभराच्या वकिलासोबत चर्चा करूनच इथं बसलो असेल ना नाजायज माव कशामुळे घेऊन येईल आम्ही काहीच कारण नाही घेण्याचं शिवसेना कोणी काय म्हणत असेल हे बा मी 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 नाही ऐकलं कुठ काय बोललेलं किंवा मी नाही टीव्ही पाहिली मी एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे आणि मी समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे मी आज इथं खासदार म्हणून किंवा काही कोणी कोणा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलेला नाही आहे मी एक मराठा समाजाचा माणूस आहे मी मराठी समाजाचा प्रतिनिधित्व करतो त्या आमच्या भागातून त्यामुळे मी इथं माझ्या समाजासाठी मी इथं बसलेलं आहे अजिबात नाही अजिबात नाही उद्धव साहेबांनी कधीही आम्हाला असं काही करू नका किंवा करा असं बोललेलं नाहीये येणार का शंभर टक्के आम्ही सर्व खासदार शिवसेनेचे आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहोत थँक्यू काय संबंध आहे खर तर त्या वकील साहेबांचा याच्यामध्ये त्यांचा काय संबंध आहे पण उगीच्या उगीच कोणीतरी बोलतय असं काहीतरी करतंय आणि वातावरण सगळं घाण करून टाकत काय संबंध त्यांना बोलायचा संविधानिक बोला ना भेट मी अजून कुणाशी संपर्क साधलेला नाहीये मी नक्की संपर्क साधेल आणि सांगेल ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा